नमस्कार मित्रांनो, आज मला वन्यजीव संवर्धनामधील एका प्राण्याबद्दल जागरूकता आणायची आहे. तो म्हणजे बिबट्या. आकर्षक सोनेरी कोट असलेला व काळ्या स्पॉटने ओळखला जाणारा बिबट्या हा निसर्गाचा खरा चमत्कार आहे, ज्यामध्ये चपळता, सामर्थ्य आणि अनुकूलता आहे. खरं तर हा मांजर कुळातील प्राणी. मानवी हस्तक्षेपामुळे बिबट्यांना गंभीर धोक्याचा सामना करावा लागतो. उदाहरणार्थ निवासस्थानाचा नाश, मानवी संघर्ष, खाद्याचा अभाव, ज्यामुळे त्याची पावले अन्नाच्या शोधात शहराकडे वळतात. पर्यावरणाचा समतोल राखण्यामध्ये बिबट्या महत्त्वाची भूमिका बजावतो. हे अविश्वसनीय प्राणी जंगलतोड आणि शहरी विस्तारामुळे त्यांची घरे गमावत आहेत. खरं तर बिबट्या हा लाजाळू प्राणी, लोकवस्तीच्या अवतीभोवती आढळणारा, परंतु मानवाला कोणतीही हानी न पोहोचवणारा प्राणी. त्याचे प्रथम खाद्य तर जंगली प्राणी, परंतु जंगलातील प्राण्यांची शिकार व खाद्याची कमतरता यामुळे तो शहर गाव वस्तीकडे येऊ लागला आहे. कुत्री, शेळी व गावठी डुक्कर, त्याचप्रमाणे पोल्ट्री व चिकन वेस्ट खाण्यासाठी तो मानवी वस्तीत भटकतो. खरं सांगू, यापासून मानवाला कोणताही धोका नाही. अशा अनेक माहितींसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.